हा सांगा मी परत गाडी पैसे येणार नाही. चार वेळेस माझ्याकडे खाली झालेली झाली की नाही? हा, जरा जरा ही पावती मारा शेल. चला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सायंकाळचे वाजले चार आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे वीस किलोसाठीचे लाईव्ह बाजार भाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची पण आवक मापतच आहे. दोन लाईनी व्हायला सुरुवात आहे. बघू आजचे बाजारभाव काय चालले. आर्यमान एकशे आठ, शाहू वीस अठ्ठेचाळीस तर येत नाही एवढे मित्रांनो, तर जास्तीत जास्त इथं फक्त आर्यमान येते. बघू एकशे आठशे तर कमीत कमी वकल आता जर ब- असले तर ते पण दाखवतो मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि तुमचा टोमॅटो चालू व्हायला किती दिवस आहे मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कोणत्या महिन्यात आणि कोणत्या आठवड्यात तुमच्या जास्त टमाटा चालू होणार आहे ते पण कळवा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला एक मार्केटचा अंदाज देता येईल. धन्यवाद.
ए कर ते दत्ताची आमच्या व्हिडिओ टाकीत.
बोला ना, काय भाव मागितले आज सांगा.
आठशे एक रुपये आठशे एक रुपये घेतली पाहिजे गाडी.
आठशे एक रुपयांनी घेतली. ठीक. कुठला माल दादा आपला? खेलदरीचा आर्यमान का? हो. ठीक. आठशे एक. काय परिस्थिती, मंडी परिस्थिती आजची?
चांगली आहे.
आजची चांगली आहे, कालच्या पेक्षा सुधारणा आहे.
कालच्यापेक्षा चांगली.
ओके, चालतंय.
हो बर का? नहीं आएगा, इससे को नहीं होगा, आपको पट्टे पे जाइए. एकतीस लावा बर का?
माल कुठला आहे दादा?
रुपये लावा. एकतीस करा, पंचवीस करा, चला जाऊ द्या.
माल सुपर आहे, आर्यमानचा माल आहे. आठशे एकवीस रुपये लावले, आठशे पंचवीस रुपयांनी.
हा, दहा पाच रुपये इकडे तिकडे सगळे तिकडे होतो, सगळे कमी करते. काय काय आम्ही कमी
आठशे
माल तुला पलटी लागेल, तुला माहिती ना आपलं गुजरातचं काम. साडेसातशे लावून घेऊन बोल. चारशे घ्या. एक वर घ्या पण
माल कुठला आहे दादा आपला?
माल बोयगावचा आहे.
भोयगावचा आर्यमान.
पाठवू का?
ठीक.
दोन मिनिट.
आठशे किती दिला?
आठशे पंचवीस.
नाही, दोन मिनिट.
आठशे पंचवीस रुपये. ठीक आहे, चालेल.
आठशे पंचवीस ची पावती भेटली त्यांच्याकडे.
आठशे पंचवीस, आठशे पंचवीस. बाकी तुम्ही एकेचाळीसची देता असेल तुम्हाला देतो.
साडेआठशे रुपये देतो पण कोयतेवाली बरं, कोयतेवाली कोयतेवाली.
हा
हा, म्हणजे तिथं जाऊन
साडेआठशे द्या ना तुम्ही.
आमचं नाही मारायची कोयता, टमाट्याच्या मारू द्या.
तुम्ही साडेआठशे द्या ना मग.
टमाटे फुकट केले आम्ही, फुकट केले दोन.
इकडं आम्ही बरं का, इकडं आम्ही आठशे एकेचाळीसच करतो, पण आठशे अकाउंटची पावती द्या.
मार्केट नाही ना मग यायचं बोल एका करते तुला माहिती पैसे
एकाठीच बोलायचं ना, चाल बोल बोल मला ऐकत बोल काय बर.
एकाहत्तर रुपये पैसे.
मला आठशे ना आता पाचशे जाळीचा ऑर्डर आंबा जीव राहिला.
आठशे रुपये लावजाय खाली कर.
दररोज त्यालाच खाली होऊ राहिले रोजच्या,
मग आठशे ने खाली कर ना, मला पण दोनशे जाईल.
त्याला रोज खाली होते.
मग आपले कमी थोडी करायची तिथे नेऊन खाली करायची. आठशे एक रुपये.
नमस्कार.
ओ मामा मामा, आठशे एक रुपये पलटी.
एकवीस लाख
नाही, आठशे एक पट्टी
देऊन टाका यांना. चला, काय अडचण नाही, चला.
आठशे एक रुपये.
माल साहेब आहे, माल काय अडचण नाही. किडका निघलं परत काढून द्यायचं आपल्याला, काय अडचण नाही. वजन घ्या, किडका काढून द्या, काय अडचण नाही.
साडेआठशे रुपये
कुठला माल दादा?
मानोरी.
किती सांगितले तुम्ही?
साडेआठशे रुपये.
मागितले किती?
पावणे आठशे.
ठीक, साडेआठशेची इच्छा आहे.
हा आहे.
अरे मान यांना द्या.
अरे मा
हो दाखवलं तुम्ही.
हा, याला दाखव.
रेट सांगा ना, रेट सांगा ना.
रेट चालू आहे साडेसातशे ते पावणे आठशे रुपये.
हा का?
हा, आम्ही शेतकरीच आहे ना, आम्ही शेतकरीच आहे ना.
शेतकरी तुम्ही का? ठीक, ये पण आहे का? बरं ठीक.
तुला व्हिडिओ कॉल करायचा करून घे ना.
व्हिडिओ कॉल चालू आहे ना. आठशे एकवीस रुपये. अरे मानाच ना? कुठला माल? सेलूपुरी. ठीक. Super quality. अरे मानाच आहे का सर? अरे मान आहे का टोटल? किती लावलं रेट? साडेआठ रुपये. गाव कोणतं आपलं? सटाणा. किती लावला रेट? किती रेट किती लावलं? ठीक. पावली काय भाव मागितले आज?
देवरगावची गाडी
किती मागितले आज?
हे का आत्ताच आलो, हे काय आले शेड तिथून देऊन टाका आज.
तुम्हाला काय इच्छा आहे आजची? किती द्यायचे?
हा
किती द्यायचे आज? काय भाव भेटला पाहिजे?
आता ना मग
अरे हा, पण किती वकल? एकच वकल आहे ना?
एकच आहे.
काय लावायचे सांगा, खाली करायचे बाबा सांगा.
अरे माने पुरा
अरे हा ना, तरी बी खाली करायचे. काय लावायचे सांगा?
लावून साठ
नाही, आठ रुपये लागणार, खाली व्हायचे रेट.
हा
किती आहे
एकशे तीस. एक काम करा, आठ रुपये नका लावू.
शेठ? एक रुपये कटिंग होणार नाही, खाली व्हायचे भाव दादा.
नाही नाही नाही, आम्ही विश्वासात खाली करतो, तुमचं काम चांगलं आहे.
हा हा बस
एकतीस रुपये लावा, पंधरा करा,
शेठ, तू एक मिनिट ऐका. कटिंग एक रुपये अजिबात होणार नाही. एक रुपये जर कटिंग झालं तर परत निघून ते काम आम्ही करते नाही. चला घ्या.
पंधरा करा.
नाही हो, काल साडेसात रुपये माल घेतले.
देवरगाव.
एस के जी जाऊ द्या मग सगळे आले.
हो, याच्यावर सांगत बघा. शेतकरी बरं का.
चला घ्या.
बरं, काय भाव मागितलं?
हा, आठशे.
दिला नाही अजून. तुम्ही किती सांगितलं? नऊशे. कुठले?
सरसवाडी.
ओके. तिकडे जाऊन काहीच नाही होणार काका. सांगा तुम्ही रेट सांगा किती. कुठले तुम्ही? रायपूर भाडाने. ठीक आहे. किती मागितलं मग आज? काय भाव दिला?
सव्वा आठशे मागू राहिले.
तुम्ही किती सांगितलं? साडेआठ.
आम्ही मस्त नऊशे.
नऊशे हजार सांगतील, काय सांगतील ते?
नऊशे सांगू राहिले ते.
हम्म.
खाली व्हायचे रेट त्यांना नाही
खाली व्हायचे रेट लागताय.
बरोबर.
हा, नऊशे लावा म्हणजे.
पन्नास कमी कोयला पण ते.
बरं, तिकडे जाऊन कमी होतील मग, असं गंमत होईल.
तिकडे जाऊन कमी नको.
बरोबर.
वाढवा कर, व्यापारी मागतो हे भाव पंचवीस रुपये टाईट दे मला.
बर.
सत्तर रुपये करून देऊ का? किती कॅरेट आहे?
पासष्ट.
काही थोडंफार कमी इज्जत बिज्जत ठेवा काही.
काल आमची लई इज्जत उतरली काल आमची.
काय झालं?
असं आहे का?
आज कुठं?
काल तुम्हाला माल खाली व्हायला हात माल.
आठशे एक.
चार रुपयासाठी तुम्ही नाराज करायचं काम नाही. फक्त पाच आकडा मारा, निघालो लगेच निघालो.
जय महाराष्ट्र.
हो, किती?
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र एवढंच केलं ते.
जा आपल्याकडे खाली घेऊ. किती आहे?
अरे पासष्ट जाऊ.
आता आता बर का, आता टाइमपास करू नका.
कालच्या पेमेंट बर का.
हे घ्या कॅश पेमेंट.
टाक चल.
आठशे अकरा.
नाही नाही अकरा करा.
आठशे एक.
पेमेंट रोख आहे, पण तिकडे जाऊन
हो, आमचे रोज नाही चालत.
रोशन.
नऊशे.
व्हरायटी कोणती? अरे मन लय जोरात माल आहे बरं. किती मागितले मग आतापर्यंत? मा- नऊशे गुवाहाटीला. ठीक. कुठले? किती मागितले मग आज?
आमची मस्त अपेक्षा तर नऊशेची.
हा.
एवढ्या परिस्थितीत सांभाळेल आम्ही.
बरोबर आहे.
मग आता गेले पाहिजे बस सोयी ना. काय वाटतं?
मागितले काय भाऊ मग?
मागायला काय आठशे अकाउंट रुपये मागत आहे.
तुम्ही किती सांगितले?
आम्ही सांगतो नऊशे रुपये.
नऊशे रुपये सांगितले. अरे मानाच ना?
अरे माने.
बरं. आज माल आहे कमी तसं.
हा, माल कमी आहे आज.
ठीक आहे, चालतं.
माल बोलता है.
पैसा नहीं बोलता.
अरे बोला तुम्ही, बोला.
बोल.
हा, बोला बोला ना.
पाचशे सत्तर रुपये.
सातशे का पाचशे? सातशे एकाहत्तर.
साडेआठशे मागून झालं तर नाही दिलं मी. हा.
भाऊ, नको मजा करू रे.
बोला ना तुम्ही, बोला ना, रेट सांगा ना, रेट सांगा ना.
एक एक भाव बोलते.
फिर.
बोला बोला उसको. हा बोला भाई. खाली करो भाव. ओरिजिनल पावती मार्केटची सव्वा सातशे.
अय, साडेसात- साडेआठशे.
भाव चालू आहे साडेआठशे.
तो तो म्हणतो भाचा आहे माझा, मग दे ना भाच्याला.
रेट किती दिले तुम्ही सांगा ना. आठशे एक रुपये. ठीक आहे. कुठले दादा?
चांदवड.
चांदवडचे. ठीक. अरे मान
शाहू.
शाहू दोन्ही सरलाट दिले का? आठशे एक रुपये. ओके, चालतं.
आठशे चाळीस.
आठशे चाळीस. कुठले? वागदर्डी. आर्यमानी का शाहू?
अरे मान.
ठीक आहे, चालतं. माल कुठले दादा आपला? नारायणगाव, चांदवड. आर्यमानी ना?
किती
ठीक.
काय सांगितलं?
रायपूर बडाने. पहिलेच कुठं आहे का आज?
ओ किती मुहूर्ताचे काय?
मुहूर्त आहे, गुलाल टाकून आणेल दादा आज.
अरे वा वा, आहे ना अजून सुरुवात आहे ना माझी.
मग
बरं काय लावू? जा आठशे एकवीस रुपये लावतो, जा खाली करायचा मुहूर्ताला. हा एकतीस होईल का? एकतीस.
आठशे एकतीस. अरे माने दादा दोन्ही पण.
चालेल का? खाली करच्यात पावती घे तू. हा, खाली करायच्यात पावती घे.
किती लावले रे?
ती पावती नाही होईल तुला.
एकसष्ट.
जाऊन खाली कर.
सातशे का?
एकसष्ट.
एकाहत्तर रुपयाची पावती घे खाली करायच्या आधी. हा, अरे साडेआठशे करते, साडेआठशे खाली थोडी होणार आहे. तुला खाली करायची बाजू राहिलो बोललो मी एकाहत्तर.
कोणतं चॅनल आहे?
फार्मसेट.
फार्मसी.
हा
ते दोन तीन दिवसापूर्वी टाकलं, ते आपण टाकलं ते.
मग नाही ना,
मोठ्या मार्केटमध्ये म्हणून जास्त.
कुठले दादा माल कुठला आपला?
प्युअर खेड चांदवड.
चांदवडचा आहे का? किती सांगितले तुम्ही शेवट?
सांगितले आठशे एक्केचाळीस.
त्यांनी तुम्ही किती लावले हिरा साहेब?
एकाहत्तर लावले. खाली व्हायचं भाऊ.
ठीक.
खाली करायच्यात पावती घे.
सातशे एकाहत्तर.
हा, खाली करायच्यात पावती घे तू. इकडे काही तुला बोलून जातील.
सवय पडेल. बरोबर आहे का नाही?
काचे
असं असं म्हणते.
द्या, थोडे राहिले, थोडे कसं राहिली हिरे साहेब
बोललो ना त्यांना मी.
बरोबर आहे का नाही?
काय करू मग? देऊया केसीत.
आठशे नाही व्हायचं ते.
का? आठशे एकवीस दिले का? ठीक आहे. अरे माने ना आपला सगळा
अरे नमस्कार राजे, नमस्कार नमस्कार.
राजेचा माल घ्या ना. काय भाव मागितलं बस?
आठशे आणि एकवीस रुपये लावलेले.
खोटं बोलायचं
लाईव्ह लाईव्ह हा लाईव्ह लाईव्ह.
खाली काय भाव करायचं ते सांग मला.
खाली करायचंच हा भाव दिला तर माल लगेच इकडे दोन कॅरेट पलटी मारून देतो आणि मग भाव
नाही होत. सांग ना, खाली करायचं भाव सांग ना.
ये खाली व्हायचे.
नाही येत हो, त्याच्यावर होणार नाही. त्याच्यात खाली नाही होणार. होईल. खाली नाही होणार.
काय होईल हो, होईल.
चांगल्या माणसाकडे चालली ती गाडी, चांगल्या माणसाकडे चालली आहे.
तुम्हाला माहिती आहे ना आपलं काम.
खाली करायचं भाव सांग, मला माहिती आहे, पण खाली करायचं सांग.
झालं, फायनल Final final.
नाही काय काहीच नाही, चाल पाच.
फायनल आठशे एकवीस.
सांग खाली करायचं भाव.
किती लावलं? नाद करते काय? सातशे एक मीडियम.
ते लिहून देईल आणि तिथं काही त्याच्यात काही अडचण नाही.
हो जाणार
ते काँग्रेस तिकडे काँग्रेस आणून देते, तिकडे काही नाही.
हा ना.
जा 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 जाय जा.
माल कुठला आहे काका?
फोटो घ्या, फोटो घ्या, व्हिडिओ द्या,
माल कुठला आहे आपला?
नाही नाही नाही
व्हिडिओ द्या.
आयर खेडे. किती लावला? मोठा मीडियम.
आठशे रुपये लावले.
आणि हा ठीक आहे, आठशे साडेसातशे.
साडेसातशे.
तो माणूस घेऊन जा ना.
किती लावले?
आठशे रुपये, आठशे.
हो मग किती अपेक्षा आहे तुम्हाला? नाही नऊशे रुपये, आठशे रुपये, आठशे आठशे अकरा
माल कुठले दादा? मनमाड. आर्यमान. आठशे एकवीस शेवट. शेवट किती सांगितलं तुम्ही?
त्यांचं शेवट नाही, सुरुवातच अजून नऊशे. एक्सपोर्ट वाल्याला द्यायचं
ठीक. नऊशेची अपेक्षा आहे, आठशे एकवीस पर्यंत मागितलं.
वन हंड्रेड सिक्स्टी कॅरेट आहे, नऊशे रुपये लावा. ओके. हा
एकशे साठ का?
एकशे साठ.
नाद करते काय?
नाद करते का? आज नादच केला डायरेक्ट.
आर्यमान ना? आर्यमान शाहू आहे, सगळे शाहू आहे.
साऊ
ठीक.
आता देशी विदेशी चालू आहे आता सगळ्या.
देशी विदेशी.
रेट वाढले. विदेशी चालू आहे. आठशे एक रुपये लावले आपण. देशीचे रेट वाढले, आमचे वाढले भाई.
<laughs>
कोणी लावले साडेआठशे?
हे काय एक पावती लगेच
हे काय लावले
जरा
घ्या ती पावती घ्या आणि खाली करा चला.
एकशे साठ कॅरेट आठशे अकरा रुपये शाहू पलटी, एक रुपया कमी नाही.
कमी नाही बस संपलं.
जरा ही भीमाशंकर. चला,
नाही कमी व्हायचं प्रॉब्लेमच नाही त्याला.
माझ्याकडे काही अडचण आहे का?
नाही अडचण नाही.
दहा रुपयासाठी जर जायचं असेल कोणाकडे बिंदास जाऊ शकते. माझी पावती चांगली दाखवा जरा ही.
पाहिली.
एकदम झूम करून दाखवा.
आठशे अकरा पलटी.
आप- माझ्याकडे गडबडीचं काम नाही.
आपले जवळचे माणसं आपले जवळचे माणसं म्हणून आम्ही जास्त सांगते नाही.
नाही खाली झाली मग बोला मला तुम्ही.
लावा.
डायरेक्ट एकवीस केल्या. एकवीस जर आता जायचं असेल तर हा सांगायचं, मी परत गाडी पैसे येणार नाही. चार वेळेस माझ्याकडे खाली झालेली झाली की नाही?
झाली झाली.
हा चला जरा ही पावती मारा शेल. चला हे आनंद भाऊ,
आठशे एकवीस शाहू
जाऊ दे, चला
तू
जाऊ द्या.
चला करण भाऊ,
कर अर्धी माझ्याकडे
हा.
जाऊ द्या व्हिडिओ आमचा.
पाठवतो, जाऊ दे.
अरे आपण मी स्वतः पावती बनवणार रे. चालन तू.
नंतर माझ्या गाड्यावर गाडी घेऊन गेले. त्याचा फोन आधीच झाला होता.
गेल मी भाव झाला आमचा.
आठशे किती लावले?
आठशे सातशे पंच्याहत्तर लावले.
सातशे दोन्ही पण.
नाही, याचे पंच्याहत्तर आहे, सव्वा सातशे लावले.
ठीक आहे, सातशे पंच्याहत्तर, सव्वा सातशे.